आजकाल शॉपिंग करण्यापासून ते मूवीज बघण्यापर्यंत हजारो लोक मॉलमध्ये जातात आणि आज अशाच एका मॉलची रिअल स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे. हा मॉल बेसिकली ठाणे शहरातल्या तीन हात नाक्याजवळ आहे आणि ऑलमोस्ट बंद होण्याच्या पायरीवर हा मॉल आहे. फक्त मूवीज बघण्यासाठी जास्त तर लोक इकडे जातात. अधिकतर लोकांना याचा पास्ट माहीत नाहीये किंवा हल्ली जास्त हा मॉल चर्चेत येत असल्यामुळे माहिती पडतोय. मित्रांनो, स्टोरी स्टार्ट करण्याआधी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, कारण असंच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आणि चला, कंटिन्यू करूया ही स्टोरी. साल 2015. ठाण्यात राहणारा एक मुलगा राहुल, साधारणतः 23 ते 24 त्याचं वय असेल त्यावेळेस. त्याला गावाला जायला 2च दिवस बाकी होते, म्हणून त्याने विचार केला, शॉपिंग बाकी आहे म्हणून आधी शॉपिंग करून घेतो. त्यासाठी तो त्याच्या जवळच्या मॉलमध्ये गेला. मॉलमध्ये शॉपिंग करता करता त्याला खूप लेट झालेला, ऑलमोस्ट रात्रीचे 10 वाजले आणि थोड्याच वेळात अनाऊन्समेंट पण करण्यात आली की पुढच्या 15 मिनिटांमध्ये मॉल बंद करण्यात येणार आहे, तर सर्वांनी त्याआधी चेकआउट करा. राहुलची शॉपिंग झालेली, पण 15 मिनिटं बाकी होते. तर राहुलने विचार केला, मी पटकन वॉशरूमला जाऊन येतो आणि तो वॉशरूमला गेला. त्याच दरम्यान तो मोबाईल यूज करत होता आणि मोबाईलमध्ये बिझी असताना 15 मिनिटांचा अर्धा तास कधी झाला हे त्याला समजलंच नाही. तो वॉशरूममधून बाहेर आला तर सर्व बंद झालेला, सगळीकडे काळोख झालेला. काही दुकानांच्या जवळ एकदम डीम लाईट्स होत्या, तेवढाच उजेड. तो उजेडही नाहीसारखाच होता. पूर्ण मॉलमध्ये एकदम शांतता पसरली. राहुल खाली ग्राउंड फ्लोअरला उतरला आणि गेटजवळ गेला तर गेट पूर्ण बंद होता. त्याने मोबाईलवरून घरी कॉल लावण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईलला नेटवर्कच दाखवत नव्हतं. हालाकी काही वेळापूर्वीच तो मोबाईल यूज करत होता. राहुल थोडा घाबरला, पण तो स्ट्रॉंग मेंटॅलिटीचा मुलगा होता. त्याने विचार केला की आजची रात्र इकडे झोपून जाऊ आणि सकाळी मॉल उघडताच घरी निघून जाऊ. नंतर तो फर्स्ट फ्लोअरवर एका शॉपजवळ सोफा ठेवलेला, तिकडे जाऊन झोपला. रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान त्याला जाग आली तर समोरच काही अंतरावर काचेजवळ एक महिला उभी असलेली दिसली आणि त्याने तिला बघताच ती दुसरीकडे चालायला लागली.
राहुल थोडा घाबरला, पण तो झोपेतून नुकताच जागा झालेला. त्याने विचार केला की ही बाई माझी मदत करू शकते, तर तो तिच्या मागे धावत गेला आणि तो तिला काही विचारणार त्याआधीच ती बाई समोरून बोलली, तुम्ही आजची रात्र इकडे काढू शकता, काहीच काळजी करायची गरज नाही. त्या बाईने हाऊसकीपिंगचे कपडे घातले होते आणि वरून रेड जॅकेट, ज्याच्यावर मॉलचं नाव होतं आणि त्या बाईने स्वतःचं नाव दुर्गा सांगितलं. राहुलने तिला विचारलं, इकडून निघायचा कोणता आणखी रस्ता आहे का? तर ती बाई बोलली की अजून कोणता रस्ता नाही आहे, मी पण खूप वेळापासून इकडे अडकली आहे, मला पण इकडून बाहेर निघायचं आहे, पण तुम्ही आजची रात्र इकडे काढू शकता. फक्त सेकंड फ्लोअरच्या स्टेअरकेसवर जाऊ नका, कारण तिकडून तुम्ही पडू शकता. हे ऐकून राहुलने विचार केला, मी इकडे कशाला जाणार, आणि तो परत जाऊन तिकडे आधीच्या जागी झोपला. नंतर राहुलचे डोळे उघडले तेव्हा सकाळ झालेली आणि मॉलचा गेट उघडून गार्ड आणि वर्कर्स कामाला आले. राहुल तसाच उठला आणि घरी गेला. त्याच्या घरचे काळजी करत होते, कारण त्याचा कॉल लागत नव्हता आणि रात्रीपासून राहुल घरी पण आला नव्हता. मग राहुलने घरच्यांना सांगितलं की तो मॉलमध्ये अडकलेला आणि रात्र तिकडेच काढली. राहुल ही घटना विसरून गावाला जायच्या तयारीला लागला आणि ठरल्याप्रमाणे गावाला निघाला. या घटनेला 2-3 दिवस होऊन गेलेले आणि तो मोबाईलमध्ये सर्च करत असतानाच त्याला त्या मॉलची एक बातमी पब्लिश झालेली दिसली, ज्यामध्ये सांगितलेलं की एक तिकडेच काम करणारी 41 वर्षांची बाई सेकंड फ्लोअरवरून पडून मेली आणि तिचं नाव दुर्गा होतं. हे बघून राहुलला आठवलं, ही तीच बाई आहे जी 2-3 दिवस आधी त्याला भेटलेली. राहुलने हेच त्याच्या मित्रांना सांगितलं, त्या मॉलमध्ये काम करणारी दुर्गा नावाची बाई पडून मेली, जिला मी 2-3 दिवस आधीच भेटलेलो. हे ऐकून त्याच्या मित्राने सांगितलं की ही बातमी खरी आहे, पण जुनी आहे, ती मला आत्ता का सांगतोय आणि ती तुला थोडे दिवस आधी कशी भेटू शकते? तेव्हा राहुलने त्या आर्टिकलची डेट बघितली तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ती न्यूज 2012ला पब्लिश झालेली होती, ज्याला 3 वर्ष होऊन गेलेली. राहुलच्या तेव्हा लक्षात आलं की ती बाई असं का बोलली की मी खूप वेळापासून इकडे अडकली आहे. यानंतर राहुलची तब्येत बिघडली आणि त्याला ताप भरला. ही स्टोरी नंतर राहुलच्या मित्रांनी आणि भावाने रेडिट आणि सोशल मीडियावर रिव्हील केली. आणि मित्रांनो, खरंच 2012मध्ये ठाण्याच्या इटर्निटी मॉलमध्ये 41 वर्षांची महिला, जिचं नाव दुर्गा बल्लाळा होतं, ती सेकंड फ्लोअरवर ग्लास पॅनल साफ करत होती आणि स्ट्रेच करताना तिचा तोल जाऊन ती डायरेक्ट ग्राउंड फ्लोअरवर पडली.
तिला ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलला नेलं, पण तिचा मृत्यू आधीच झालेला. तेव्हापासून त्या मॉलमध्ये काही ना काही गोष्टी घडतच होत्या. कस्टमर पण जास्त येत नसल्यामुळे अनेक शॉप्सही क्लोज झाले आणि सध्या फक्त मूव्हीजसाठी लोक तिकडे जातात आणि ज्यांना ही स्टोरी माहीत आहे ते शक्यतो रात्रीचे शोज अवॉइड करतात. मित्रांनो, तुमचं काय मत आहे याबद्दल कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.